काळेवाडी येथील जय व्हिजन मास्टरमाइंड अकॅडमीच्या वतीनं मुला मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी शैक्षणिक हळदी कुंकू कार्यक्रम व प्राध्यापक सोमराज नाडे प्रस्तुत होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जे व्ही एम अकॅडमीच्या संचालिका सौ संगीता मोरे, सौ तृप्ती भद्रे, सौ मनीषा भोईर यांच्या अनोख्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सरस्वती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. खास आकर्षण म्हणून स्टार प्रवाह फेम बालगायिका स्वरा किंबहुणे हिच्या गायनानं कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि कार्यक्रमाची शोभा वाढली. परिसरातील हजारो महिलांनी या कार्यक्रमासाठी प्रचंड प्रतिसाद दिला. तसेच कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पिंपरी चिंचवड शिक्षण मंडळाच्या सभापती मनीषाताई पवार, नगरसेविका उषामाई काळे, सुनीताताई तापकीर, नीताताई पाडळे, अश्विनीताई काळे, अनिताताई पांचाळ, संगीताताई कोकणे, विमलताई काळे, पत्रकार संघाचे अध्यक्ष महावीर जाधव हे उपस्थित होते. तसेच आजच ऍडमिशन करणाऱ्यांसाठी पन्नास टक्के सूट क्लासच्या वतीनं देण्यात आली होती. प्रसिद्ध उद्योजक जैनम सिलेक्शनचे मालक भूमिक शेठ यांच्याकडून विजेत्या महिलांसाठी खास मानाच्या पैठण्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. यावेळी प्राध्यापक पद्माकर मोरे सर यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. तसेच इंजिनियर उद्योजक मनोज भोयर सर यांनी सर्वांचे आभार मानले. पाहूया बातमीचा सविस्तर आढावा.
हा, सो ऍडजस्ट करायचं. रेडी?
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
गाणं लावायचंय. थांबा, मी स्टार्ट म्हटलं की सुरू झालं. हातात ठेवा.
बोला ना तुम्ही काहीतरी. हा.
दोघींचं पण आला. हा, चला आता इकडे.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, ज्योतिरावांचं नाव घेते मतेंची सून.
अरे वा, मग घ्या उखाणा. इंग्लिशमध्ये येतो ना? नाही नन्नू.
शेर शेर ಬಂಗಾರ ಅತ್ನಿ ಶೇರ್ ಬಂಗಾರ ಅತ್ನಿ ತೊಡಿ ಶೀಲವಂತ ಮಗಳು ಸೀತಾದೇವಿ ದಾರಿ ಹಿಡ್ದು ಹೋಗಾಗ ಕೈ ಹಿಡ್ದು ಕೇಳ್ತಾನ್ರಿ ಎಲ್ಲಪ್ಪ.
आपके शोहर का नाम लेना है. नाम नहीं लेना, वो समवन की वाइफ. अब मुझे नहीं नहीं ये नहीं बोलना है, दूसरा सोचो कुछ भी.
East and west, my husband is best.
कौन है पर वो?
Nafis.
वो तो उसका नाम आना चाहिए ना.
East and best, best, Nafis is best.
Nafees is always best. आणि या तीनही वेळाचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. तिघांचंही जय व्हिजन मास्टरमाइंड अकॅडमीच्या वतीनं मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे जैनम सिलेक्शनच्या वतीनं देखील अभिनंदन. शुभरात्री. सर्वांना विनंती, आपापलं गिफ्ट जाताना घेऊन जायचंय. धन्यवाद.